नमस्कार मंडळी, मी अपेक्षा आणि तुमचे आर्वीस किचनमध्ये खूप खूप स्वागत. थंडीला सुरुवात झाली की थंडीमध्ये बहुतेकांना कंबरदुखी, सांधेदुखी यांसारख्या समस्या उद्भवतात. तसेच बाळंतीण बाई असेल तर तिच्या शरीराची पूर्णतः झीज झालेली असते. ही झीज भरून काढण्यासाठी तिला मेथीचे लाडू दिले जातात. त्याचबरोबर डिंकाचे लाडू देखील तिला दिले जातात. डिंका हा खूप उष्ण असतो, त्यामुळे याचे सेवन हे थंडीमध्येच केले जाते. आणि डिंकाचे भरपूर उपयोग आहेत, भरपूर आपल्याला फायदे आहेत. त्यामुळे डिंकाचा सर्व प्रकारच्या लाडूंमध्ये समावेश हा केलाच पाहिजे. आता आपण recipe ला सुरुवात करूया. इथे मी डिंकाच्या लाडूसाठी जे काही साहित्य घेतलं आहे ते मी इथे तुम्हाला वजनी प्रमाण आणि वाटी प्रमाण या दोन्ही प्रमाणामध्ये दाखवले आहे. इथे मी हा सुरुवातीला वजन काटा वाटी ठेवून सेट करून घेतला. त्यानंतर इथे मी सुके खोबरे किसून घेतले आहे. इथे मी 2 वाट्या सुके खोबरे घेतले आहे. प्रत्येकी वाटीत 100 ग्राम खोबरे बसते. त्यानंतर इथे मी छोटी वाटी ठेवून वजन काटा सेट करून घेतला. एक वाटी मी इथे डिंक घेतला आहे आणि वजनी प्रमाण 100 ग्राम घेतला आहे. त्यानंतर इथे मी एक वाटी बदाम घेतले आहेत, वजनी प्रमाण 100 ग्राम. काजू देखील इथे मी अर्धी वाटी घेतले आहे आणि वजनी प्रमाण 50 ग्राम काजू घेतले आहेत. तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे काजू बदामाचे प्रमाण कमी जास्त करू शकता. हालीम मी इथे 20 ग्रामच्या आसपास घेतला आहे. त्यानंतर मी इथे कढई गॅसवर ठेवून आपण किसून घेतलेलं खोबरं मंद ते मध्यम आचेवर आपल्याला 10 मिनिटे परतून घ्यायचं आहे. खोबऱ्याचा रंग बदलता कामा नये, आपल्याला असंच खोबरं ठेवायचं, जास्त करपवून घ्यायचं नाही आहे. तरच ते अगदी बाहेर आपल्याला डिंकाचे लाडू मिळतात ना, त्याच चवीचे हे लाडू बनवून तयार होतात. 10 मिनिटेच आपल्याला खोबरं परतायचं आहे. मंद ते मध्यम आचेवर आपल्याला सतत परतत राहायचं आहे, नाहीतर मग ते खाली लागून करपू शकतं. त्यानंतर आपल्याला इथे हालीम परतून घ्यायचे आहे. हालीमचा रंग बदलेपर्यंत आपल्याला हालीम परतून घ्यायचे आहे. त्यानंतर ते काढून ठेवायचे एका डिशमध्ये. नंतर याच कढईमध्ये आपल्याला 2 चमचे तूप टाकून काजू आपल्याला छान परतून घ्यायचे आहेत. काजूचा रंग बदलेपर्यंत आपण काजू परतूया, म्हणजे सोनेरी रंगावर काजू परतून घ्यायचे आहेत. काजू छान परतून झाले की पुन्हा 1 चमचा तूप टाकून आपल्याला बदाम परतून घ्यायचे आहेत. बदामाला देखील छान डाग येईपर्यंत आपण बदाम परतून घेऊया, म्हणजे काजू बदाम व्यवस्थित तुपामध्ये भाजले की छान कुरकुरीत लागतात लाडू खाताना.
इथे बदाम देखील आपले भाजून झाले आहे. आता राहिलेल्या तुपामध्ये आपण खारीक पावडर इथे भाजून घेणार आहोत. इथे मी खारीक पावडर देखील 1 वाटी घेतली आहे, वजनी प्रमाण 100 ग्राम आहे. खारीक पावडर देखील आपण मंद आचेवर 5 मिनिटे भाजून घेणार आहोत. खारीक भाजल्यानंतर खारीकमधून छान सुगंध येतो, तेव्हा आपण ही खारीक पावडर एका प्लेटमध्ये काढून घेऊया. आता याच कढईमध्ये आपण सुरुवातीला मी इथे 80 ग्राम तूप कडकडीत गरम करून घेतलं. त्यानंतर मग आज मी मंद ठेवून थोडं थोडं आपल्याला इथे डिंक तळून घ्यायचा आहे. डिंक हा मंद आचेवरच तळून घ्यायचा आहे, तरच छान तो फुलला जातो आणि मस्त असा खुसखुशीत होतो. नाहीतर मग जर आपण फास्ट गॅसवर डिंक तळून घेतला तर मग तो कडक होतो. अशा प्रकारे आपल्याला सर्व डिंक तळून घ्यायचा आहे. इथे संपूर्ण डिंक तळायला मला इथे 100 ग्राम तूप लागलं आहे आणि एकूण तूप मला इथे 120 ग्रामच्या आसपास लागलं. आता मी काय करणार आहे, एका परातमध्ये हे सुकं खोबरं, खारीक पावडर, त्यानंतर हे काजू आहेत ते मिक्सरच्या भांड्यात लावून छान याची पावडर करून परातमध्ये ओतून घेणार आहे. अशा प्रकारे पावडर करून घ्यायची आहे. त्यानंतर बदामाची पावडर करून घेऊया. या हलीममधील थोडे हलीम आपण मिक्सरला लावणार आहोत आणि अर्धे आपण हलीम असेच ठेवणार आहोत. थोडे अख्खे हलीम ठेवले ना की ladoo खूप छान दिसतात. अशा प्रकारे आपल्याला जाडसर हलीम मिक्सरला लावून घ्यायचे एकदाच. हे अख्खे हलीम आहेत ते सुद्धा यामध्ये ओतूया. त्यानंतर हा डिंक थोडा थोडा करून आपल्याला मिक्सरला लावून घ्यायचा आहे. तुपामध्ये तळल्यामुळे हा डिंक मिक्सरला लावल्यामुळे अगदी मेल्ट झाला आहे. अशा प्रकारे सर्व डिंक आपल्या इथे मिक्सरला लावून झाला आहे. यामध्ये फक्त आपण खोबरंच मिक्सरला लावलं नाही आहे, कारण की आपल्याला जसं मिठाईवाल्याच्या दुकानामध्ये डिंकाचा ladoo मिळतो ना त्याचप्रमाणे आपल्याला अगदी बनवायचा आहे. त्यामुळे मी इथे खोबरं मिक्सरला लावलं नाही आहे. आता ह्या मिक्सरच्या भांड्यात तूप राहिलं आहे, त्यामुळे आपण सुकं खोबरं यामध्ये टाकूया आणि ते राहिलेलं तूप अशा प्रकारे काढून घेऊया. आता आपण या कढईमध्ये 1 चमचा तूप टाकून मंद ते मध्यम आचेवर मी इथे सेंद्रिय गूळ घेतला आहे बारीक चिरून, तो आपण परतून घेऊया.
2 वाटी मी इथे सेंद्रिय गूळ घेतला आहे, वजनी प्रमाण 200 ग्राम. इथे एकूण साहित्य मी 500 ग्राम घेतलं आहे, त्यासाठी 200 ग्राम गूळ घेतला आहे. हा गूळ आपल्याला छान मेल्ट करून घ्यायचा आहे, विरघळून घ्यायचा आहे. त्यानंतर मी इथे 2 चमचे पाणी यामध्ये टाकलं आहे, कारण की गूळ आपण थोडा शिजवून घेणार आहोत. हे ladoo आपल्याला टिकवायचे आहेत, तर मग त्यासाठी गुळामध्ये थोडं पाणी टाकून एक उकळी फक्त काढायची, आपल्याला पाक करायचा नाही आहे तयार. फक्त एक उकळी आली की गॅस बंद करायचा आणि हा गूळ आपल्याला या लाडूच्या मिश्रणामध्ये ओतायचा आहे. अगोदर हे परातीमध्ये जे आपले लाडूचं मिश्रण आहे ते सर्व मिक्स करून घेऊया. आता आपण अर्धा चमचा सुंठ पावडर आणि थोडं जायफळ किसून टाकणार आहोत. आणि हे सर्व मिक्स करून झाल्यानंतर आपल्याला उकळी काढून घेतलेला गूळ आहे तो आपल्याला यामध्ये ओतायचा आहे आणि चमच्याने गरमच असताना मिक्स करून घ्यायचं. आणि हे ladoo आपल्याला साधारण थोडं थंड करून घ्यायचं मिश्रण, नाहीतर मग हाताला चटके लागतात. ते गरम असतानाच आपल्याला हे ladoo वळायचे आहेत. हे जर मिश्रण थंड झाले ना तर मग ladoo वळता येत नाहीत, कारण की इथे आपण खोबरं मिक्सरला लावून घेतलं नाही आहे, आहे तसंच आहे किसून घेतलेलं, त्यामुळे ladoo वळताना थोडा त्रास होतो. म्हणून हे मिश्रण गरम असतानाच आपल्याला ladoo वळून घ्यायचे आहेत. कढईमध्ये राहिलेला गूळ आहे त्यामध्ये आपण हे खोबरं टाकून कढईमधला गूळ काढून घेऊया आणि गरम असतानाच हे सर्व मिश्रण व्यवस्थित मिक्स करून याचे ladoo वळायला घेऊया. हे जर मिश्रण थंड झाले आणि जर ladoo वळता येत नसतील तर पुन्हा हे मिश्रण आपल्याला कढईमध्ये ओतायचं आहे आणि मध्यम आचेवर पुन्हा हे मिश्रण गरम करून घ्यायचं. म्हणजे गूळ थोडा मेल्ट झाला म्हणजे आपल्याला याचे ladoo छान वळता येतात. अशा प्रकारे हातामध्ये लाडूचं मिश्रण घेऊन हातामध्ये हे मिश्रण व्यवस्थित दाबून दाबून घ्यायचं आहे आणि छान असा लाडूचा आकार द्यायचा आहे. इथे बघू शकता आपला इथे ladoo तयार आहे. थोडी मेहनत लागते, कारण की जे ladoo आहेत यामध्ये आपण खोबऱ्याचा जो वापर केला आहे ते अजिबात आपण खोबरं मिक्सरला लावलं नाही आहे, त्यामुळे ladoo वळताना हातांना थोडा त्रास होतो. तो हे ladoo चवीला अप्रतिम लागतात, भन्नाट लागतात. ladoo चवीला छान लागला म्हणून जास्त खाऊ नये, दिवसातून 1 किंवा 2च ladoo खावावा, कारण तो जास्त गरम असल्यामुळे पोटाला अपाय होऊ शकतो. तुम्हाला जर माझी आजची recipe आवडली असेल तर नक्की लाईक करा, जास्तीत जास्त तुमच्या मित्रमंडळी नातेवाईकांना शेअर करा. धन्यवाद.